नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आठवा वेतन आयोगात कर्मचाऱ्यांचे वेतन अडतीस टक्के तर पेन्शनमध्ये चौतीस टक्क्याची होईल वाढ, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता आठवा वेतन आयोगाबाबत ही मोठी व महत्त्वपूर्ण अपडेट काय आहे व कशा पद्धतीने या ठिकाणी पेन्शनमध्ये वाढ होणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, आठवा वेतन आयोगात कर्मचाऱ्यांचे वेतन अडोतीस टक्के तर पेन्शनमध्ये चौतीस टक्क्यांची होईल वाढ. बघा, new pay commission payment and pension increase. नवीन आठवा वेतन आयोगानुसार या सरकारी कर्मचाऱ्यांचे वेतन हे अडोतीस टक्केने तर पेन्शनधारकांच्या पेन्शनमध्ये चौतीस टक्क्याची वाढ होईल. यामुळे कर्मचाऱ्यांचे पगार व पेन्शनधारकांच्या पेन्शनमध्ये मोठी वाढ या ठिकाणी होणार आहे. बघा, मूळ वेतनातील वाढ ही फिटमेंट फॅक्टर वाढीच्या प्रमाणात वाढ होणार आहे. सद्यस्थितीमध्ये सरकारी कर्मचाऱ्यांना या सातवा वेतन आयोगानुसार दोन पॉईंट सत्तावन्न पट फिटमेंट फॅक्टरनुसार वेतन श्रेणी निश्चित करण्यात आलेल्या आहेत. सदर फिटमेंट फॅक्टर प्रमाणे केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांचे किमान मूळ वेतन हे अठरा हजार रुपये तर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे किमान मूळ वेतन हे पंधरा हजार रुपये आहे. आता आठवा वेतन आयोगामध्ये दोन पॉईंट अडुसष्ट पट फिटमेंट फॅक्टर प्रमाणे या वेतनात वाढ करण्यात येणार असल्याची चर्चा होत आहे. बघा, दोन पॉईंट अडुसष्ट पट फिटमेंट फॅक्टर प्रमाणे या वेतनातील वाढ विचारात घेतली असता किमान मूळ वेतनात सहा हजार रुपयाची, जी की या वेतन श्रेणीनुसार शेहेचाळीस हजार रुपयेपर्यंत वाढ होऊ शकते. तर याचा फायदा सेवानिवृत्ती उपदानात तब्बल तब्बल दोन पॉईंट पाच पट वाढ होईल. तर पेन्शनमध्ये नवीन वेतन आयोगानुसार तब्बल चौतीस टक्के वाढ होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे पेन्शनधारकांना मोठा आर्थिक फायदा या ठिकाणी होईल. बघा, नवीन वेतन आयोग कधीपासून लागू होईल हा सर्वांना पडलेला प्रश्न आहे. एकूणच नवीन वेतन आयोग हा दिनांक एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून लागू होणार आहे. म्हणजे पुढच्या वर्षी जानेवारीच्या म्हणजे नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून या ठिकाणी नवीन वेतन आयोग लागू होणार आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आठवा वेतन आयोगात या कर्मचाऱ्यांचे वेतन हे अडतीस टक्के तर पेन्शनमध्ये चौतीस टक्क्याची कशा पद्धतीने वाढ होणार आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.